आपण मागच्या दिवाळी अंकामध्ये दोन हजार चोवीसच्या ह्या वर्षीचा जे आपण त्या ठिकाणी अंदाज बांधला होता त्याच्यामध्ये एक चरसंक्रमण कुंडली जी असते त्याच्यामधला तीन महिन्याचा जो कालावधी आहे एप्रिल ते जुलै, पं पंधरा एप्रिल ते पंधरा जुलै, याच्यामध्ये आपण ह्या गोष्टीचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि दुर्दैवाने तो खरा आला की याच्यामध्ये आपण असं लिहिलं आहे की मंगळ आणि प्लुटो या ग्रहांच्या योगामुळं भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये, विशेष करून काश्मीरमध्ये काही नैसर्गिक आपत्ती किंवा अतिरेकी कारवाया, स्फोटक घटना ह्या गोष्टीमुळं हानी होण्याची शक्यता राहील, असा उल्लेख आपण ह्या तीन महिन्याच्या भागामध्ये पण केला आहे पान क्रमांक त्रेचाळीसवरती. आणि तोच आपण दर महिन्याचं जे प्रिडिक्शन करतो त्याच्यामध्ये विशेष करून एप्रिल महिन्यामध्ये पान नंबर दोनशे एकोणसत्तर याच्यामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी हे रिपीट झालेलं आहे की ह्या काळामध्ये मंगळ प्लुटो प्रतियोग होत असल्यामुळं की उत्तर भारतामध्ये विशेष करून दिल्ली, काश्मीर आणि उत्तर भारतात भूकंपाचे धक्के, हिम भूस्खलन, पूर, अतिवृष्टी आणि अतिरेकी संघटना, स्फोटक कारवाई यामुळं होणारं नुकसान हे आपण ह्या दोन ठिकाणी याचा उल्लेख केला आणि दुर्दैवाने ते खरं आलं आहे.